हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथं आज सकाळी सकाळी साफसफाई करायला घ्यायची आहे मला घरातील, त्यामुळं मी सर्व काम साईडला ठेवून इथं पहिले एक ग्लास पाणी पिते. रात्री चिया सीड्स भिजत घातले होते, त्याचंच हे पाणी आहे, ते पिऊन घेते आणि मग बाकीचं आवरते. फ्रेश वगैरे होऊन पाणी घेतलं. इथं 4-5 मिनटं स्वतःसाठी असतं माझं विचार करणं की दिवसभरामध्ये आपल्याला काय करायचं आहे. इथं पाणी वगैरे पिऊन लगेच आता घरामधील जाळं काढायचं आहे मला, भरपूर झालं. म्हटलं चला आता ते काढून घेऊया आणि घर स्वच्छ करूया, नंतर मग बघत राहा दिवसभराचं रुटीन काय असतं ते. आता इथं पहिले बेडरूमचं काढायला घेतलं. पूर्ण बेडरूममध्ये जाळं लागलं होतं. एकतर माझा हात नाही जात वरती, मी इथं चेअर घेऊन मग आता सर्व साफ करते, सर्व काढून घेते. असं बोलतात घरामध्ये जाळं असलं ना तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही किंवा मग नकारात्मकता येते, त्यामुळे इथं मी सर्व स्वच्छ करून घेते. तसं तर 2-3 दिवस झालं चालू होतं माझं की करायचं करायचं, पण मला वेळच नव्हता मिळत. आणि वेळ भेटला तरी मग माझा <laughs> बाबू आहे ना, त्याची लुडबुड चालायची मध्ये मध्ये. मग म्हटलं नको आता, तो बाहेर खेळत आहे त्याच्या बाबासोबत. आणि बाबाला सांगितलं मी याला अर्धा एक तास तरी सांभाळा, जेणेकरून मी माझं पूर्ण जे काम होईल ते म्हणजे पूर्ण संपून टाकेल तेवढ्यामध्ये. आता इथं बेडरूमचं सर्व क्लीन करून घेते. एवढं जाळं लागलं ना वरती. आणि हे बॉक्स जे आहेत ना त्याच्यामध्ये पूर्ण काचाचे भांडे आहेत, पण मी एक पण सेट नाही काढला वरती, कारण की म्हटलं जेव्हा फर्निचर होईल ना घराला तेव्हाच मी ते काढेल. आता आमच्या घराला काही फर्निचर नाही केलेलं, काही दिवसांनी करू, आता तर काही प्लॅनिंग नाही करायचं, नाहीतर मग बघू. तर माझे पूर्ण काचाचे सेट तिथं आहेत ठेवलेले, मी एकसुद्धा काढलेला नाही आहे वरती. चला आता इथं सर्व स्वच्छ करून घेते. आणि एवढं जाळं निघलं ना, एवढा कचरा निघला आहे ना, बापरे बाप. तरी मी 15-20 दिवसामध्ये स्वच्छ करून घेत असते, पण होतंच, कुठून येतं काय माहिती. आता इथं हॉलचं घेते. हॉलचं पूर्ण हॉल तर तसा माझा क्लीनच असतो, पण थोडंफार आहे, तर म्हटलं चला ते पण काढून घेऊया. म्हणजे पूर्ण स्वच्छ असलं ना तर घरामध्ये प्रसन्न वाटतं. आता इथं हॉलचं पण काढून घेते पूर्ण. आणि हॉलमध्ये पण बराच कचरा निघायला. किचन तर मी त्या दिवशी स्वच्छ केलं होतं, पण परत एकदा मला डीप क्लीन करायचं आहे किचन, तर बघू आता कधी होतं काय होतं. छोटं बाळ असलं ना तर सर्व टाईम मॅनेज करून सर्व गोष्टी मॅनेज करून करावं लागतं, नाही तर काहीच होत नाही. आता इथं सर्व हॉलचं पण झालं आहे माझं काढून. आणि सकाळची वेळ आहे ना तर एनर्जी पण असते, पटकन होऊन जातं काम. आणि दुपारी म्हटलं ना तर आळस येतो, मग कुठलंच काम होत नाही, ना घरातलं होत ना कुठलं बाहेरचं होत. आणि आता ऊन तर एवढं व्हायला लागलं आहे की बाहेर जायची इच्छाच नाही होत. त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे सकाळीच डीप क्लीन करू द्या, वरचं झाडून वगैरे सर्व, तेव्हाच होईल. आता लगेच पूर्ण जाळं काढून झालं सर्व. किचनमधलं तर आधीच काढलेलं मी, बेडरूममधलं आणि हॉलमधलं सर्व जाळं काढलं. आता सर्व झाडू मारून घेते आणि तुम्हाला दाखवते किती कचरा निघाला. कुठून येतं काय माहिती. घरात आपण राहतो न राहत तरी पण स्वच्छता तर चालूच असते. प्रत्येक गृहिणी आपल्या आपल्या घराची स्वच्छता करते, पण कुठून येतं कचरा काय काही समजत नाही. उन्हाळ्यामध्ये तर एवढी धूळ होते घरामध्ये, बाप रे बाप, की बस बघायचं कामच नाही. आता इथं हॉल पण झाडून घेते. आणि आमच्या घरामध्ये भरपूर प्रकाश येतो, त्याच्यामुळं मी बेडरूमची जी खिडकी आहे ना ती लावूनच ठेवते सतत. आणि त्याला पडदा पण म्हणजे त्याचा पडदा पण खोलत नाही, कारण की ते जर खोलला ना तर चारी बाजूनं इतका प्रकाश पडतो ना की असं वाटतं बापरे आपण बाहेरच राहतो की काय असं वाटतं. त्याच्यामुळे मग मी एक दोन पडदे लावून घेते. तसे तर माझा बाबूने हॉलमधला काढून फेकला, तो त्याला <laughs> लटकला एक दिवस तर तो तुटूनच आला खाली. आणि छोटे बाळ म्हटल्यावर मग तर काही पाहायचं काम नाही. बघा किती कचरा निघाला. आता पूर्ण झाडून वगैरे काढून झालं आहे माझं. आणि हे एक मेन काम असते, झाडू आणि पोछा. हे झालं ना तर पूर्ण घर झाल्यासारखं असं वाटतं. बघा किती कचरा निघाला आहे. आणि आज माझ्या बाबूने एक काम केलं की माझं ट्रायपॉड तोडलं. आणि आता बाकीचं तर पोछा वगैरे नंतर करेल, पण आता खूप भूक लागली. 8:30-9चा टाईम झाला आहे, 9 तर वाजले जवळपास. म्हटलं चला आता नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये इथं पोहे बनवते. आता ते इथं कांदा आणि हिरवी मिरची कट करून घेते पहिले पटपट. आता खूप म्हणजे खूप भूक लागली, असं वाटते काय खावं आणि काय नाही, एवढी जास्त भूक लागली. पण म्हटलं चला असं काही पण खायला नको, हेल्दीच खायचं आपलं. तर मग इथं बनवून घेते, पोहे बनवून घेते. पोहे बनवून घेतले की मग टेन्शन नाही. पोहे बनवल्यावर मग बोलते तुमच्यासोबत. आणि प्रकाश बघा किती येतो, म्हणजे <laughs> ट्रायपॉड लावलेला पण कळत नाही, इतका इतका प्रकाश येतो. आणि इथं चालू आहे माझ्या बाबूची लुडबुड, तो करतोय मध्ये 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 चाललंय त्याचं थोडंफार. आता इथं पोहे बनवून घेते, खाते. त्याला पण काहीतरी देते खायला, त्याला पण भूक लागली असेल. झालंय आता बनवून घेते. तिथे तेल तापत टाकलं इकडे, मध्ये जिरे मोहरी, जिरे मोहरी. आणि इथं पोहे बनवून घेते आता आणि नाश्ता करेल मग आम्ही लगेच.
झाले आता माझे. आता सर्व म्हणतील एवढे कसे काय भरतील, तर माझा एकटीचाच नाश्ता आहे, त्याच्यामुळे मग एवढेच पोहे आहेत. या तुम्ही पण नाश्ता करायला. इथं बाबूला पण ॲपल कट करून दिलं आणि इथं पोहे पण घेतले. बघा, हॉल पूर्ण स्वच्छ केलं, पूर्ण घर स्वच्छ केलं तर असं दिसतं. आणि बघा इथं आमच्या बाबूचं खाणं चाललंय, उड्या मारून मारून ॲपल खातोय आज. आता नाश्ता वगैरे झालाय, आता लगेच पोछा मारायला घेतला, कारण की भूक लागली होती, त्याच्यामुळे पोछा राहू दिला आणि नाश्ता करून घेतला. चला म्हटलं नाश्ता करूया आधी. आता इथं सर्व घरामध्ये पोछा मारून घेते, तेवढंच फ्रेश वाटते. मग भरपूर वेळ लागतो पोछा मारायला पण मला. पोछा मारून घेते आणि बोलते मग नंतर तुमच्यासोबत. आणि आता वाजले 10 सकाळचे. भरपूर वेळ जातो कामामध्ये. छोटं बाळ असलं ना दिवस पण कमी आणि रात्र पण कमी कामाला, असं होऊन जातं. भरपूर वेळ गेला माझा. मला वाटलं लवकर होऊन जाईल पण नाही, तरी पण 2-2.5 तास तर गेलेच माझ्या सफाई करण्यामध्येही. झालं आता हे पण जवळपास सर्वच आवरलं माझं. आता पोछा मारून लगेच जेवण बनवायला घेते. गरम पाणी पण तापत ठेवलं आहे. म्हटलं जोपर्यंत पाणी तापते तोपर्यंत माझं जेवण पण बनवून घेईल. बघा इथं बाबूचं चाललंयच अजून तो खाणं, त्याची चालतेच आहे लुडबुड इकडे तिकडे मध्ये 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 मध्ये. खाल्लं तेव्हा खाऊ द्यावं लागते, नाही तर मग लई ओरडतो, खूप त्रास देतो हा. त्याचे पप्पा ड्युटी गेले तर सतत पप्पा पप्पा चालू असतं त्याचं. आता त्याला बोलत आहे मी शाबास करून दाखव बेटा. आता बघा कसा करतोय. तब्येत खूप खराब झाली त्याची, कारण की आता वाढी लागलाय. आता मेथीची भाजी करून घेते पटकन आणि चपात्या बनवून घेते. इथं मेथीची भाजी बनवायला घेतली, शेंगदाण्याचं कूट टाकून बनवते सुकी भाजी हिरवी मिरचीमध्ये, मला फार आवडते. इथं भाजी वगैरे बनवून घेते. आणि जेवण काही जास्त बनवायचं नसतं मला, पण कसं ना वेळेत झालं तर मग बरं वाटतं, तर मग भूक लागते आणि त्याच्यानंतर मग आपण थोड्या वेळाने खातो, मग त्याला काही अर्थ नाही राहत. म्हटलं चला आता पटकन करून खाऊन घेऊ द्या.
आणि तसंही माझं जेवण 12:30-1च्या दरम्यान असते. इथं चपात्या पण बनवून घेते. म्हटलं आता पटकन पाणी तापेपर्यंत एवढं होऊन जाईल. मग स्वयंपाक झाल्यानंतर काही निवांत आंघोळ करायची, फ्रेश झाल्यावर मग काही नाही काम. मग बाबूला खाऊ घालायचं, त्याला झोपायचं, हेच काम राहतं माझं. तर इथं चला पटकन चपात्या बनवून घेते. चपात्या बनवल्या की झालं मग इथलं किचनचं आवरून गेलं. मग नाश्ता वगैरे तर झालेलाच आहे. चला मग पटपट घेते चपात्या करून, आता बोलते नंतर तुमच्यासोबत. सकाळपासून खूप धावपळ झाली कामाची, थकल्यासारखं वाटतंय आता. चला आंघोळ वगैरे करून घेते, पाणी पण तपलंय. इथे माझ्या पोळ्या पण झाल्या आणि कपडे मशीनला लावले लगेच. मी म्हटलं एकामध्ये एक काम पण पूर्ण झालं पाहिजे, एकामध्ये दोन काम झालेले बरं वाटतं. आणि इकडे बाबूला पण झोपवलं आहे आंघोळ वगैरे करून. आता तो झोपेल तोपर्यंत मग बाकीचे कामं मी करून घे. झाडाला पण पाणी देऊन घेते. झाडं पण खूप सुकले होते. खालच्या झाडांना तर, खाली जे झाडं लावलेले आहेत ना त्यांना तर मी सायंकाळी पाणी देतेच देते, पण सकाळच्या वरच्या झाडांना पण सकाळी देते, पण लक्ष नाही राहिलं माझं काल, त्याच्यामुळे बघा किती सुकले. आता यांना पण पाणी देऊन घेते. आणि कपडे वगैरे सुकायला टाकले इथं. आणि हे चाफ्याचं झाड आहे, भरपूर बहरलं आहे. पाणी जास्त नसलं तरी पण भरून जाते. चाफ्याचं झाड मला फार आवडते, कारण की त्याला जास्त पाण्याची गरज नसते, थोड्या पाण्यामध्ये ते हिरवं राहते एकदम. आणि हे स्नेकचं आहे. आणि बघा हे बाहेर किती ऊन आहे. आणि फ्लिपकार्टवरून 2 पार्सल मागवले होते मी. रिक्वेलचं मॉइश्चरायझर छान आहे आणि 100 ग्रॅम क्वांटिटी आहे त्याची. आणि मला वाटतं बहुतेक मला 280 का, हां 280ला मिळालं. आणि ड्राय स्किनसाठी भरपूर चांगलं आहे. मी याच्या आधी पण एक वापरलेलं आहे रिक्विलचं, म्हणून मी परत ऑर्डर दिली. छान आहे, ड्राय स्किनवाल्यांनी वापरून पहा, छान आहे. 15 दिवसामध्ये रिझल्ट मिळून जातो. आणि मी अजून सनक्रीम पण सनक्रीम पण ऑर्डर केलेली आहे त्याच्यासोबत अंडरायची, आणि ती पण खूप छान आहे. तिचा रिझल्ट तर एकदम चांगला आहे, म्हणून मी परत ऑर्डर केली आहे एक.
परत एक ऑर्डर केली आहे बघा. आणि याची क्वांटिटी खूप कमी आहे, म्हणजे 50 ग्रॅम आहे. आणि ही जवळपास 300 रुपयाला भेटली मला. आणि हिचा रिझल्ट पण छान आहे म्हणून मी परत मागवली. आणि एकदा आणली तर मला 2 महिने तर जाते, 2-2.5, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आणि आराम केला त्याच्यानंतर सर्व आवरल्यानंतर आता जवळपास वाजले 4 आणि 4 वाजता मी भांडे धुते. म्हटलं चला आता जेवण केल्यानंतर आळस येऊन गेला होता, थोडासा आराम केला आणि आता म्हटलं चला भांडे धुवून घ्यावं म्हटलं, मग काही बाकीचं काम नाही राहिलं. तर भांडे वगैरे धुवून घेते पटापट. आणि आमचे नळ पण येतील आज 5 वाजता, आमचं नळ येण्याचा टायमिंग आहे. ते पूर्ण स्वच्छ करून घेते, किचन स्वच्छ करून घेते, मग झाडू मारायचं राहते, मग सायंकाळचं रुटीन निवांत करता येते. पाणी वगैरे भरून झाडू मारत असते मी, कारण की फरशी पण पुसावं लागतं नंतर. आता चला पटापट आवरून घेते. आता बाबूची लुडबुड चाललीच आहे मध्ये मध्ये, त्याला काही शांतता भेटत नाही जीवाला, त्याचं चालूच राहते आईच्या मागे, शांत कधी नाही बसू शकत तो. आणि आज खरंच खूप थकल्यासारखं वाटत आहे, सकाळपासून काम काम काम, कधीच गृहिणीला आराम नसतो, 24 तास सेवा चालू असते तिची घरामध्ये, काही ना काही काही ना काही. तर तो माझे भांडे वगैरे धुवून झाला, तर किचन वगैरे साफ करून घेते. आणि हा बघा सायंकाळचा व्ह्यू, जवळपास वाजले 6 आणि 6 नाही 5:30, 5:30 जास्त झालेत. आणि बघा हे बाहेरचा व्ह्यू. चला मग चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. खालच्या झाडांना सुद्धा पाणी दिलेलं आहे बघा. चला भेटू पुन्हा लवकरच, बाय.